नमस्कार, मी डॉक्टर विष्णू घेऊन येतोय भारी लोक हे पॉडकास्टिंग चॅनल. खऱ्या अर्थानं अनेक अशी भारी लोक असतात ज्या आपल्या आयुष्याला शून्यातून भारीपर्यंतचा प्रवास करून गेलेले आहेत. सो भारी लोक अशी काही आभाळातनं पडत नाहीत, त्या संघर्ष यशोगाथा असतात आणि अशा या संघर्ष यशोगाथा प्रेरणा देऊन जातात. आणि म्हणून प्रेरणा देण्याच्या हेतूने अशा अनेक भारी लोकांना या पॉडकास्टिंग चॅनलच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत, पाहणार आहोत. आणि माझी खात्री आहे की म्हणतात ना, वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी झाला, कारण असं एखादं व्यक्तिमत्व आयुष्यात येतं आणि ते व्यक्तिमत्व आपलं अवघं आयुष्य बदलून टाकतं. मला वाटतं की या पॉडकास्टिंग चॅनलच्या माध्यमातून अनेक लोकांचं आयुष्य बदलणार आहे आणि अशा आयुष्य बदलवणाऱ्या भारी लोकांना ऐकण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक असा भारी व्यक्तिमत्व तुम्हाला ऐकता येईल आणि त्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून कदाचित तुमचंही आयुष्य भारी बनणार आहे. कदाचित पुढच्या भारी व्यक्तिमत्वामध्ये तुम्ही असू शकता. आणि म्हणूनच भारी लोक हे पॉडकास्टिंग चॅनल तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा पाठवा. Thank you so much.